लोणावळा येथील भुशी डॅमच्या धबधब्यात एका कुटुंबातील 5 जण वाहून गेल्याप्रकरणीचा हा माझा स्थगन आहे. अध्यक्ष महाराज, या घटना maharashtra मध्ये काही ही पहिलीच वर्ष आहे असं नाही. सातत्यानं पावसाळ्याच्या काळामध्ये या पद्धतीच्या घटना होतात आणि आपण इथं चर्चा करतो आणि विषय इथं संपतो. पण ज्या पद्धतीनं सुरक्षाच्या व्यवस्था आणि ज्या पद्धतीचं त्या ठिकाणी त्या सगळ्या व्यवस्था निर्माण करण्याचं काम आपण करतच नाही आणि म्हणून एका कुटुंबातले 5 लोकांचा मृत्यू काल दुर्दैवी मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात लोणावळ्यामध्ये मोठ्या संख्येनं पर्यटक असल्याने अशा घटना वारंवार पावसाळ्यात घडत असणे, भुशी डॅममध्ये पर्यटकांच्या सुरक्षिततेबाबत प्रशासनाकडून कोणतीच उपाययोजना व सुरक्षा रक्षक नसल्याने अशा घटना घडत असणे. अध्यक्ष महाराज, पावसाळ्याच्या काळात फक्त या लोणावळ्यातच नाही तर maharashtra तल्या विविध डॅममध्ये ह्या सगळ्या घटना घडताना आपण पाहतो आहे. या अधिवेशनाच्या काळातली ही घटना आहे अध्यक्ष महाराज, कालची घटना आहे आणि म्हणून अशा या घटनेला आपण इथं आम्ही कारवाई करू, आम्ही पुढं सुरक्षा देऊ अशा पद्धतीचं चालणार नाही. पण याच्यासाठी सरकार नेमकं काय उपाययोजना करते आणि सरकारने आता याच्यासाठी काय उपाययोजना करण्याचे निर्णय घेतलेले आहेत त्या पद्धतीची भूमिका सरकारने स्पष्ट करावी अध्यक्ष महाराज. नंतर मला याच्यावर आपल्याला बोलता येईल अध्यक्ष महाराज. बोलायचं तर खूप आहे पण अध्यक्ष महाराज इथं सरकारने भूमिका स्पष्ट केली पाहिजे की नेमकं काय.